Kankavli Nagar Panchayat निवडणुकीमध्ये शिंदे सेनेसोबत ठाकरे सेनेची थेट युती होणार नाही, मात्र शहर विकास आघाडी म्हणून सर्व पक्ष एकत्र येत असतील आणि त्यात शिंदे सेनेचाही सहभाग असेल तर आमचा विरोध नसेल, असं माजी आमदार Vaibhav Naik यांनी म्हटलं. माजी आमदार वैभव नाईकांनी Shinde Sena आणि भाजपमधील वाद हा राणे कुटुंबातील दोन भावांच्या वर्चस्वाची लढाई असल्याचं म्हटलेलं आहे.
विकास आघाडीचा पक्षाच्या चिन्हाशिवाय सगळ्या पक्षाच्या लोकांना एकत्र घेऊन मग ते शिव शिवसेनाचे असतील, भारतीय जनता पार्टीचे काही कार्यकर्ते असतील, काँग्रेसचे असतील, आर पी आयचे असतील, या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन आम्ही जर ते निवडणूक असेल तर आमचा त्याला को असणार नाही, आमचा त्यांना पाठिंबा असेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.